मागच्या भागात आपण पाहिलं, राजकुमारी प्रीतोची अवस्था खूप कठीण झालेली होती. राजकुमारला स्वप्नात ते गुरुजी दिसतात, जे नेहमी त्याच्या वडिलांची मदत करत होते. म्हणून राजकुमार त्या गुरुजींकडे जातो. गुरुजींकडे गेल्यानंतर गुरुजी त्याला यामागे कोण आहे याचा संकेत देतात. आता पुढे गुरुजी पुढे म्हणाले, मुझे आप राजकुमारी के पास ले चलिए, मैं उन्हें देखना चाहता हूँ. उनका जल्द ही इलाज करना होगा, वरना अनर्थ हो जाएगा. मग मी त्यांना घेऊन महालात आलो. जेव्हा महालात आलो तेव्हा सगळीकडे शांतता पसरलेली होती. मी जसा माझ्या रूममध्ये गेलो, पाहतो तर काय, प्रीतीच्या आजूबाजूला दास्या रडत बसलेल्या होत्या. राजवैद्यही बाजूलाच डोक्याला हात लावून बसलेले होते. मी येताच सर्वजण उठून उभा राहिले. गुरुजींना समजलं की राजकुमारी प्रीतो आता आपल्यामध्ये राहिलेली नाही. मी राजवैद्यांकडे पाहिले तर त्यांनी खाली मान घातली. आता मी समजून गेलो की सर्व संपलेलं आहे. मी धाडकन खाली कोसळलो. जोरजोरात प्रीतोजी म्हणून ओरडू लागलो. गुरुजी मला खूप समजावत होते, पण मी त्या परिस्थितीतच नव्हतो. मला खूप मोठा धक्का बसलेला होता. माझं सर्वस्व असणारी प्रीतो आता कायमची निघून गेली आहे हे सत्य मी पचवूच शकत नव्हतो. माझं रडणं पाहून सर्वजण हळहळ करत होते. माझी अवस्था कोणालाच पाहवत नव्हती. प्रीतोचे अंतिम संस्कार झाले. मी वेड्यासारखा वागत होतो. मला काहीच सुचत नव्हतं. गुरुजी माझ्यासोबतच होते. मी गुरुजींना म्हणालो, गुरुवर्य, हम अभी जिंदा नहीं रहना चाहते. हम अपने आप को ख़त्म कर देना चाहते हैं. हमारे जीने की उम्मीद टूट चुकी है. तेव्हा गुरुजी म्हणाले, राजकुमार, आप उम्मीद मत छोड़ना. आपका और राजकुमारी का मिलन तय है, लेकिन उसके लिए आपको कुछ वर्षों तक इंतज़ार करना होगा. आपकी अधूरी प्रेम कहानी ज़रूर पूरी होगी. ते पुढे म्हणाले, अभी आपको अपनी जीवन कहानी के बारे में एक पुस्तक लिखना होगा. वो पुस्तक के ज़रिए ही राजकुमारी आप तक पहुंच जाएगी और आप फिर से एक हो जाओगे. मी तसंच केलं. मी एका मोठ्या डायरीत माझी जीवन कहाणी लिहिली आणि ती डायरी गुरुजींकडेच ठेवली. दिवसामागून दिवस जात होते. राजकुमारी प्रीतोच्या विरुद्ध पुरावा शोधण्याचं काम सुरूच होतं, पण मी स्वतःला सावरू शकत नव्हतो. पण राज्याकडे माझं अजिबात दुर्लक्ष झालेलं नव्हतं. अचानक एक दिवस मी खूप आजारी पडलो. खूप उपचार केले, पण तरीही मी ठीक होऊ शकलो नाही.
गुरुजींना कळले होते की आता मी माझे शेवटचे दिवस मोजत आहे. ते माझ्याजवळ आले. त्यांच्या हातात ती डायरी होती. त्यांच्यासमोरच माझे गतप्राण झाले. माझा हात हातात घेऊन त्यांनी शेवटचे माझे शब्द लिहिले आणि ती डायरी बंद करून एका चामडीच्या पेटीत ठेवली. पण तुला मारणाऱ्यांच्या विरुद्ध मला शेवटपर्यंत पुरावा सापडला नाही आणि त्याचं कारणही कळलं नाही. एवढं सर्व सांगत असताना राजवीरचे डोळे पाणावले. मीना आणि प्रीतीलाही फार भरून आले. हे सांगत असताना राजवीरला एक मुलगी दिसली जी विनाकारण इकडून तिकडे फिरत होती. असं वाटत होतं की ती ह्यांचं बोलणं ऐकत आहे. राजवीरने मीना आणि प्रीतीला डोळ्यानेच इशारा केला आणि जेव्हा ती मुलगी फोनवर कोणाशी तरी बोलत होती त्याचवेळी एकीकडून राजवीरने आणि दुसरीकडून प्रीती आणि मीनाने तिला पकडले. तिने आपलं तोंड ओढणीने झाकलेलं होतं. ती पळण्याचा प्रयत्न करत होती, पण प्रीती आणि मीनाने जोरात तिचा हात ओढला तर तिच्या तोंडावरची ओढणी निघाली. प्रीतो आणि मीनाने तिला लगेच ओळखले आणि एक साथ जोरात ओरडल्या, तू! राजवीर त्या दोघींकडे आश्चर्याने पाहू लागला. त्या दोघींना पाहून ती खूप घाबरली व म्हणाली की प्लीज मला जाऊ द्या, मी तर फक्त बोलत उभारले होते. प्रीती म्हणाली, तू बोलत उभारली होतीस तर आम्हाला पाहून पळत का होतीस? राजवीर मध्येच म्हणाला, पण ही आहे कोण? मीना आणि प्रीती म्हणाल्या, विद्या, ताराची मैत्रीण.
विद्या, ताराची मैत्रीण.
राजवीर म्हणाला, काय? मग प्रीती म्हणाली, खरं खरं सांग, तू इथं का आली होतीस आणि चोरून आमचं बोलणं का ऐकत होतीस? मीनाने काहीतरी ठरवलं आणि म्हणाली, राजवीर तू एक काम कर, तुझ्या त्या पोलीस मामांना बोलावून घे, तेच हिला चांगलं बघतील. पोलिसांचं नाव ऐकून ती बिचारी इतकी घाबरली की ती सगळं सांगायला तयार झाली. विद्या म्हणाली, मी राजवीरला, ताराला आणि प्रीतीला या आधीपासून ओळखते. प्रीती म्हणाली, कसं काय? विद्या म्हणाली, मी ती आचारी महिला आहे जी जयपूर महालमध्ये काम करत असायची. प्रीती म्हणाली, ते विष मला दिलं गेलं होतं, याबद्दल तुला काही माहिती आहे? ती भीतभीतच म्हणाली, हो मला सगळं माहीत आहे, मला माफ करा, पण माझाही त्यात हात होता. म्हणजे राजकुमारी ताराने मला तसं करायला सांगितलं होतं, माझी काहीच चूक नव्हती. त्यावेळी माझे पती आजारी असायचे आणि त्यांच्या आजारासाठी मला पैशांची गरज होती. मी राजकुमार राजवीरच्या मंत्र्यांशी बोलले होते, पण त्यांनी माझी मदतही केली नाही आणि राजकुमारला भेटूही दिले नाही. त्यावेळी राजकुमारी ताराने माझी मदत केली, पण त्या बदल्यात तिने मला घेवरमध्ये विष कालवायला सांगितलं. राजवीर मध्येच ओरडला, घेवरमध्ये विष होतं म्हणूनच शिल्लक राहिलेल्या जेवणामध्ये विष सापडलं नाही.
मला काहीच पुरावा मिळाला नाही. तो विद्याच्या अंगावर धावून गेला, पण प्रीती आणि मीनाने त्याला शांत केलं. त्याला इतकं रागात पाहून विद्या पळून जाऊ लागली. मीनाने पळत जाऊन तिच्या केसांना पकडलं. परत प्रीती आणि राजवीरकडे घेऊन आली. विद्या जोरात ओरडत होती, पण मीनाने तिला सोडलंच नाही. मीना म्हणाली, मला वाटतं तुम्ही जे अचानक आजारी पडला त्याच्यामागे सुद्धा हिचा आणि त्या राजकुमारी ताराचाच हात असेल. काय ग, बोल की, असं म्हणत मीनाने विद्याला विचारलं. विद्या फारच घाबरली होती. अ ते प्रीती म्हणाली, अ काय म्हणजे तुला खरंच माहिती आहे? सांग, आमचा वेळ वाया घालवू नको. विद्याचा आता नाईलाज होता. तिने सांगायला सुरुवात केली. राजकुमाराचं आजारी पडणं आणि त्यानंतर झालेला मृत्यू यामागे राजकुमारी ताराचाच हात होता. ती डायरी जी राजकुमाराने लिहिली होती म्हणजेच ती प्रीतीला मिळालेली कादंबरी होती का? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा कोण.